नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य. मराठा आरक्षणाच्या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मराठा आरक्षणासंदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य झाल्या आहेत. आदरणीय मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करतील. आतापर्यंत आपण सदोतीस लाखापर्यंत कुणबी प्रमाणपत्र वाटप करू शकलो आहेत. आणखीन देखील कुणबी प्रमाणपत्र वाटप होत आहेत. पन्नास लाख कुणबी प्रमाणपत्र वाटप होतील अशी माहिती दीपक केसरकर यांनी दिली आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात महत्त्वाची बातमी, मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत राज्य सरकारचं शिष्टमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी चर्चा झाल्यानंतर ही चर्चा सकारात्मक झाल्याची माहिती मिळत आहे. थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील हे पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील काय भूमिका स्पष्ट करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पण याविषयी आपली काय प्रतिक्रिया ही कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.